बारावीचा निकाल लागल्यानंतर आता दहावीचा निकाल कधी लागणार याकडे विद्यार्थ्यांचे लक्ष लागले आहे. दहावीचा निकाल पुढच्या आठवड्यात लागण्याची शक्यता आहे. पंधरा मेपर्यंत दहावीचा निकाल लागणार आहे, अशी माहिती समोर आली आहे. बारावीच्या निकालानंतर आता आठवड्याभरातच दहावीचा निकाल लागणार आहे. निकालाचा दिवस जसा जसा जवळ येत तसतशी विद्यार्थ्यांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. दहावीचा निकाल कुठे अन कसा पाहावा? दहावीचा निकाल तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुमच्या मोबाईलवर पाहू शकतात. यासाठी माध्यमिक व उच्च माध्यमिक बोर्ड वेबसाईट जारी करते. तुम्ही खाली दिलेल्या वेबसाईटवर जाऊन निकाल पाहू शकतात. Maha H S S C board dot in, Maha result dot N N I C dot in, M S B S H S C dot C O dot in, Maha S S C dot A C dot in, S S C board Pune dot in या काही वेबसाईट आहेत. दहावीचा निकाल लागेल त्या दिवशी या वेबसाईटवर जाऊन तुम्ही रिझल्ट पाहू शकतात. यासाठी तुम्हाला वेबसाईटवर जाऊन तुमचा सीट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या आईचे नाव टाकायचे आहे. तुमच्यासमोर तुमचा रिझल्ट ओपन होईल. डिजिलॉकरवरून डाउनलोड करा निकाल. तुम्ही डिजिलॉकर या वेबसाईट किंवा ॲपवर जाऊन देखील रिझल्ट डाउनलोड करू शकतात. सर्वात आधी तुम्हाला डिजिलॉकरवर जाऊन अपार I D log in करायचा आहे. यानंतर एस एस सी रिझल्ट असं टाईप करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमचा सीट नंबर टाकायचा आहे. सीट नंबरनंतर काही आवश्यक माहिती भरायची आहे. यानंतर तुमचा निकाल तुम्हाला दिसेल. दहावीचा हा निकाल तुम्ही डाउनलोड देखील करू शकतात. दहावीचा निकाल, दहावीचे वर्ष हे विद्यार्थ्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारे आहे. दहावीची परीक्षा मार्च महिन्यात झाली. त्यानंतर निकाल कधी लागणार लागणार असा प्रश्न सर्व विद्यार्थ्यांना पडला आहे. दहावीनंतर करिअरच्या अनेक संधी विद्यार्थ्यांसमोर असतात. कला, वाणिज्य की विज्ञान शाखेत प्रवेश घ्यायचा हे विद्यार्थ्यांना ठरवायचे असते. याचसोबत डिप्लोमाचा देखील पर्याय असतो. मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं सब सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.